आणि दोन शब्दाचे शब्द फेका यायला लागले तर याचा अर्थ तुम्ही शिवरायांना तुम्ही काय म्हणणार, शिवाजीराव आढळरावांना या मातीमध्ये गाडतो. अहो जे पवारांना जमलं नाही माढातून ज्यांनी पळ काढलाय तुम्ही गाडणार का आमच्या शिवरायांना? त्यांनी सर्वे केला माढाचा यावेळेला 22 लाख रुपये खर्च करून सर्वे केला आणि 22 लाखाचा सर्वे असा आला, पवार साहेब माढामध्ये आपण पडणार आहात, उभे राहू नका. तातडीने माघार घ्यावी लागली, तातडीने. बरं, माझं पण गोपनीय खातं खूप लांबपर्यंत आहे, कारण मी महाराष्ट्राचा एकमेव आमदार होतो ना, माझं खातं लय मोठं आहे. त्यामुळे मी आपल्याला सांगतो, पवार धोक्यात आहे. कोल्हे आपलं काय होणार याचा विचार करा. पवार धोक्यात, बारामतीची सुप्रियाताई एवढ्या धोक्यात आणि मावळचा पार सुद्धा धोक्यात आहे, हे मला आपल्या सर्वांना सांगितलं पाहिजे. शिरूरची चिंता करू नका, शिरूरची चिंता करू नका. या शिरूरची सगळे मायबाप जनता हुशार आहे, ही स्वाभिमानी आहे, ही स्वतःच्या विचारांच्या ताकदीने उभी राहिलेली आहे. खोट्या दाढी मिशा लावून तुम्ही आम्हाला संभाजी शिवाजी सांगायचं काम करू नका. खरं काम करा.
माझ्यावर टीका सुरुवात केली आहे. मी अजून माझं तोंड बंद ठेवलंय. माझ्या कार्यकर्त्यांनी आमच्या सगळी प्रचाराची लाईन आहे की चौकार मारायचा. समोरच्या उमेदवारांना मला आव्हान दिलंय, चौकार व्यवकार काय नाही, तुम्हाला गाडून टाकेल, ही भाषा त्यांची. तुम्हाला संपवेल, तुम्हाला नेस्तनाबूत करेल, तुमचा कडेलोट करेल, अशा प्रकारची नाटकी भाषा आता सुरुवात झालेली आहे. पण मला काही नवीन नाहीये सगळं. मी बऱ्याच जणांना लोळवलंय आणि बऱ्याच जणांना पळून लावलेलं आहे. त्यामुळे मी निधड्या छातीचा मराठा आहे, शिवरायांचा पाईक आहे आणि मला लढाईचा अनुभव आहे. त्यामुळे मला कोणी शिकवू नये, मला कोणी आव्हान देऊ नये, कारण माझ्या पाठीमागं माझ्या मतदारसंघातील जनता खंबीरपणे उभी आहे.